नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रमेश प्रधान. आजचा मुद्दा थोडा वेगळा आहे. मुद्दा हा थोडा प्रेरणादायी आहे. ज्या गोष्टीपासून काहीतरी प्रेरणा भेटायला पाहिजे. हा मुद्दा म्हणजे असा आहे, एज्युकेशनचा मुद्दा नाही हा. म्हणजे या मुद्द्यामध्ये तुम्हाला काहीतरी प्रेरणा भेटेल किंवा आत्मविश्वास, अजूनही तुमची वैचारिक गोष्ट कशी असायला पाहिजे किंवा तुमची विचारसरणी कशी असायला पाहिजे. तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल की नेमका मुद्दा काय. तर छोटंसं एक पत्र आहे, अब्राहम लिंकनचे हेडमास्तरास पत्र. हे पत्र मुळात काल्पनिक आहे, म्हणजे सत्य परिस्थिती नाही आहे. 1940 ते 50च्या दशकामध्ये हे पत्र म्हणजे अमेरिकेत खूप फिरत होतं, म्हणजे व्हायरल झालं बऱ्यापैकी. त्याच्यानंतर 1960 ते 70च्या दशकामध्ये भारतामध्ये एका व्यक्तीनं त्याचा मराठीमध्ये अनुवाद केला. तर हे पत्र भारतामध्ये खूप व्हायरल झालं. एवढं व्हायरल झालं की ह्या पत्राला म्हणजे काही वेळातच खूप प्रसिद्धी मिळाली. ह्या पत्रामधील असे काही मुद्दे होते की जे मुद्दे प्रत्येक पालकाने, शिक्षकाने आणि विद्यार्थ्यानं म्हणजे काळजीपूर्वक बघायला पाहिजे किंवा समजून घ्यायला पाहिजे. खास करून अशा पालकांनी बघायला पाहिजे की ज्या पालकांचं म्हणजे विद्यार्थी किंवा आपला पाल्य ऐकत नाही आहे किंवा समजून घेत नाही आहे, त्या पालकांसाठी हे खूप पत्र महत्त्वाचं आहे. पत्रातील काही नैतिक गोष्टी आहेत, मी तुम्हाला ते समजून सांगतो. त्यानंतर पत्र का आहे समजून सांगतो. ओके, पत्रातील काही नैतिक गोष्टी आहेत समजून घेऊ अगोदर त्या. पहिली गोष्ट आहे किंवा नैतिकता आणि प्रामाणिकपणा. म्हणजे विद्यार्थी जीवनामध्ये असताना विद्यार्थ्याच्या अंगी नैतिकता आणि प्रामाणिकता कशी असावी हा पत्राचा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि पहिला मुद्दा आहे. ओके, त्याच्यामध्ये एक गोष्ट सांगितलेली आहे किंवा म्हणजे तुम्ही कुणाला तरी फसवून तुमचं यश संपादन करू शकत नाही. तुम्ही कुणाला तरी फसवून तुमचं यश संपादन करू शकत नाही. पत्राचा महत्त्वाचा मुद्दा हा आहे. दुसरा मुद्दा असा आहे किंवा आत्मविश्वास आणि विचार. तुम्ही म्हणजे सगळेच आपण ज्यावेळेस स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना किंवा प्रिपरेशन करत असताना तुमच्या मनामध्ये आत्मविश्वास ठासून भरलेला पाहिजे. आत्मविश्वास ठासून भरलेला पाहिजे. कोणतीही गोष्ट करत असताना आत्मविश्वासाचा अभाव नसायला पाहिजे. आत्मविश्वासाचा अभाव नसायला पाहिजे. आत्मविश्वास एकदम ठासून आतमध्ये भरलेला पाहिजे. तिसरी गोष्ट अशी आहे की न्याय आणि सहानुभूती. न्याय आणि सहानुभूती म्हणजे कसं आहे माहीत आहे का, पालकांनी पाल्याला काय शिकवायला पाहिजे म्हणजे चांगल्या लोकांशी नेहमी चांगलं वागायला पाहिजे. चांगल्या लोकांशी नेहमी चांगलं वागायला पाहिजे. समोरचा व्यक्ती वाईट वागलं म्हणून तू पण त्याच पद्धतीने वागू नको, हे पालकांनी पाल्याला शिकवायला पाहिजे. पत्रातील हा चौथा मुद्दा आहे. पाचवा मुद्दा असा आहे, सत्य आणि धैर्य. सत्य आणि धैर्य काय होते माहीत आहे का, सपोज म्हणजे एखाद्या ठिकाणी म्हणजे गर्दी ज्या ठिकाणी जाते किंवा ज्या दिशेने जाते त्या दिशेने न जाता तू तुझा रस्ता एकांतात निवड किंवा एकट्याने निवड. म्हणजे ह्या पत्राचा एक उद्देश आहे. दुसरा मुद्दा असा आहे, भावनांची अभिव्यक्ती. भावनांची अभिव्यक्ती, तुझ्या मनात जे काय भावना असत्यान, तुझ्या मनात जे काय भावना असत्यान तू तुझ्या प्रिय व्यक्तीला नक्की शेअर करत जा. ती प्रिय व्यक्ती तुझा पालक असन, तुझी मित्र असन, मैत्रीण असन किंवा आई असन, म्हणजे त्यामुळं तुझ्या मनावर नैराश्य येणार नाही. पत्राचा हा पाचवा मुद्दा आहे. पत्र खूप मौल्यवान आहे. मौल्यवान म्हणण्यापेक्षा ह्या पत्रातील प्रत्येक शब्द हा खूप मौल्यवान आहे. अब्राहम लिंकन हे पत्र वास्तवात लिहिलेलं नाही आहे. म्हणजे हे पत्र खूप त्या व्यक्तीनं कुठतरी असंच अमेरिकेमध्ये लिहिलं, ते पत्र पण खूप व्हायरल झालं. ओके, सहावा मुद्दा असा आहे यामध्ये किंवा आत्मजागरूकता. आत्मजागरूकता म्हणजे काही गोष्टी बुद्धी आणि बलाच्या जोरावर केल्या पाहिजे. जिथं सपोज बुद्धी चालत नाही तू तिथं बल तुझा वापर. अब्राहम लिंकन असं म्हणतात किंवा जिथं तू तुझी बुद्धी लावून ती गोष्ट सक्सेस होत नाही तिथं तू तुझं बल वापर. ओके, सहावा मुद्दा असा आहे किंवा स्वतंत्र विचार. स्वतंत्र विचार. अब्राहम लिंकन असं म्हणतात की तू जगाचं ऐक, तू जगाचं ऐक, पण तुझ्या जे मनाला पटल तेच कर. तुझ्या जे मनाला पटल तेच कर. ओके, सहावा मुद्दा असा आहे की जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा पाहिजे. <clears throat> जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा पाहिजे. तुमचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन नेहमी सकारात्मक पाहिजे, हे या पत्रामध्ये अब्राहम लिंकनने आपल्या पाल्याला सांगितलेलं आहे. ओके, हे झाले जवळजवळ आपले 5 ते 6 मुद्दे. आता तुम्हाला पत्राचा जे काय सार आहे मी ते तुम्हाला समजून सांगतो. पत्र काय म्हणते बघूत आपण आता. ओके, पत्राचा पहिला मुद्दा आहे, काय म्हणते बघा आता. प्रिय गुरुजी, प्रिय गुरुजी, सगळीच माणसे न्यायप्रिय नसतात. प्रिय गुरुजी, सगळीच माणसे न्यायप्रिय नसतात. नसतात सगळीच सत्यनिष्ठ, नसतात सगळीच सत्यनिष्ठ. हे शिकेलच माझा मुलगा कधी ना कधी. मात्र त्याला हे देखील शिकवा, मात्र त्याला हे देखील शिकवा, जगात प्रत्येक बदमाशागणिक, जगात प्रत्येक बदमाशागणेश, जगात प्रत्येक बदमाशागणिक असतो एक साधुचरित्र पुरुषोत्तमही. म्हणजे जगात जर एखादा बदमाश असला त्याच्या मागं एक साधुचरित्र पुरुषोत्तमही असतो. तसं नंतर असं म्हणतात किंवा स्वार्थी राजकारणी जगात असतात, स्वार्थी राजकारणी जगात असतात, तसंच असतात अवघं आयुष्य समर्पित करणारे नेतेही, तसंच असतात अवघं आयुष्य समर्पित करणारे नेतेही. ओके, असतात असतात टपलेले वैरी, असतात टपलेले वैरी, तसंच जपणारे मित्रही असतात. असतात टपलेले वैरी, तसेच जपणारे मित्रही असतात. नंतर असं म्हणतात की मला माहीत आहे, मला माहीत आहे सगळ्या गोष्टी झटपट नाही शिकवता येत, मला माहीत आहे सगळ्या गोष्टी नाही झटपट शिकवता येत, तरीही जमलं तर त्याच्या मनावर ठसवा. घाम गाळून कमावलेला एकच छदाम आयता मिळवलेल्या घबाडापेक्षा खूप मौल्यवान असतो. अब्राहम लिंकन असं म्हणतात किंवा तू जर आयतं एखादं घबाड मिळवत असेल तर ते घबाड तुला आयुष्यभर पुरणार नाही आहे, आयुष्यभर पुरणार नाही आहे. तू घाम गाळून मिळवलेला एकच छदाम तू तुला आयुष्यभर पुरवते, आयुष्यभर पुरवण. पुढे असं म्हणतात की ते हार कशी स्वीकारावी हे त्याला शिकवा, हार कशी स्वीकारावी हे त्याला शिकवा, विजयाचा आनंद संयमाने घ्यायला शिकवा. ज्यावेळेस एखादं यश म्हणजे खूप लवकर बाजूच्या व्यक्तीला जर यश लवकर आलं आणि तुला ते यश जर उशिरा आलं तर त्याच्या विजयामध्ये तू तुझा आनंद व्यक्त कर, तू तुझा आनंद व्यक्त कर, पण विजयाचा आनंद खूप संयमानं घे, विजयाचा आनंद खूप संयमानं घे, त्यात उन्माळगेपणा करू नकोस, त्यात उनगाळेपणा करू नकोस. पुढं असं म्हणतात किंवा तुमच्यात शक्ती असली तर त्याला तुमच्यात शक्ती असली तर त्याला द्वेष मत्सरापासून दूर राहायला शिकवा. तुमच्यात शक्ती असेल तर त्याला द्वेष मत्सरापासून दूर राहायला शिकवा. आपला हर्ष संयमानं व्यक्त करायला शिकवा. तुझा आनंद हा खूप संयमानं आणि प्रामाणिकपणे व्यक्त करायला शिकवा. पुढे असं म्हणतात, गुंडांना भीत जाऊ नको म्हणावं, गुंडांना भीत जाऊ नको म्हणावं, त्यांना नमवणं खूप सोपं असतं. गुंडांना भीत जाऊ नको म्हणावं, त्यांना नमवणं खूप सोपं असतं. ही जे सध्याची कंडिशन काय आहे आत्ताची, 10वी 12वीच्या नंतर जे आपले पाल्य वाईट मार्गाला जातात, 10वी 12वीच्या नंतर जे आपले पाल्य वाईट मार्गाला जातात त्यांच्या पालकासाठी हे पत्र खूप महत्त्वाचं आहे. हे पत्र प्रत्येक पालकांनी आपल्या घराच्या भिंतीवर लावून आपल्या पाल्याला ह्या गोष्टी आगंतुकपणे शिकवायला पाहिजे, एकदम बेसिकपासून शिकवायला पाहिजे आणि दररोज त्याच्या मनावर ह्या गोष्टी ठसवायला पाहिजे. पुढे अब्राहम लिंकन असं म्हणतात की जमेल तेवढं दाखवत चला त्याला ग्रंथ भांडाराचं अद्भुत वैभव्य, जमेल तेवढं दाखवत चला त्याला ग्रंथ भांडाराचं अद्भुत वैभव्य. सध्याच्या कंडिशनमध्ये आपला पाल्य म्हणजे रुसला म्हणून किंवा जेवण केलं नाही म्हणून असेही पालक आहेत की त्याला आपला सोशल मीडिया किंवा आपला मोबाईल त्याच्या हातामध्ये देणार. पण अब्राहम लिंकन असं म्हणले होते किंवा त्याला जास्तीत जास्त पुस्तकाची गोडी लावायला शिकवा, त्यानं जास्तीत जास्त आपला पुस्तकातून अभ्यास कवर केला पाहिजे, ना की तुमच्या सोशल मीडिया किंवा चांगल्या मोबाईलच्या गॅजेटमधनं. पुढे असंही सांगतात की बाबा मात्र त्याचबरोबर मिळू दे त्याला मनाला निवांतपणा, त्याचबरोबर त्याला मिळू दे मनाला निवांतपणा, सृष्टीचं शाश्वत सौंदर्य अनुभवायला पाहू दे त्याला, सृष्टीचं शाश्वत सौंदर्य त्याला अनुभवायला पाहू दे.
पक्ष्यांची आसमान भरारी, पक्षाची आसमान भरारी, सोनेरी उन्हात भिरभिरणारे भ्रमर, सोनेरी उन्हात भिरभिरणारे भ्रमर. नंतर असंही म्हणतात की पुढे, आणि हिरव्यागार डोंगर उतारावर डुलणारी चिमुकली फुलं. ओके, अब्राहम लिंकन असं म्हणतात शिक्षकांना की बाबा तुम्ही त्याला होईन तेवढं जास्तीत जास्त ग्रंथ भांडाराचं वैभव दाखवा, त्याबरोबरच त्याला म्हणजे बाहेर निसर्गाचा आस्वाद घ्यायलाही शिकवा. ओके, म्हणजे त्याच्या मनावर असं दडपण आलं नाही पाहिजे, त्याच्या मनावर निव्वळ पुस्तक म्हणून दडपण आलं नाही पाहिजे. याच्यानंतर अजून असंही म्हणतात, आपल्या कल्पना सॉरी शाळेत त्याला हा धडा मिळू दे, शाळेत त्याला हा धडा मिळू दे, फसवून मिळवलेल्या यशापेक्षा सरळ आलेलं अपयश श्रेयस्कर असतं. ओके, हे खूप वाक्य महत्त्वाचं आहे बघा. शाळेत त्याला धडा हा मिळू दे की काय म्हणतात, फसवून मिळालेल्या यशापेक्षा सरळ आलेलं अपयश खूप श्रेयस्कर असतं. सध्याच्या कंडिशनमध्ये जर सपोज एखाद्या पाल्यानं शाळेतून एखादी गोष्ट म्हणजे साईडच्या व्यक्तीला किंवा आपल्या मित्राला फसवून जर सपोज एखादी गोष्ट आपल्या घरी हिरावून आणली तर यामध्ये पाल्य आपले पालक हे समाधान मानतात किंवा त्याला अजून काही गोष्टी म्हणजे चांगलं सांगण्यापेक्षा ती गोष्ट तिथं दाबली जाते, ती गोष्ट तिथंच दाबली जाते त्या गोष्टीला. त्यावेळेस जर तुम्ही म्हणजे पाल्याला असं सांगितलं किंवा हे करू नको, हे कोणाला तरी फसवून आलेलं आहे, तर ते आपला पाल्य तिथं बऱ्यापैकी दबले जाईल. पुढे असंही म्हणतात की बाबा आपल्या कल्पना, आपले विचार त्याच्यावर दृढ विश्वास ठेवायला सांगा. तुझ्या मनात ज्या काय कल्पना असतील किंवा तुझा जो काय आत्मविश्वास असेल किंवा विचार असेल त्यावर तू त्याला दृढ विश्वास ठेवायला शिकवा, त्यावर दृढ विश्वास ठेवायला शिकवा. पुढे असंही म्हणतात, बेहतर आहे सर्वांनी त्याला चूक ठरवलं तरी. ओके, बेहतर आहे सर्वांनी त्याला चूक ठरवलं तरी. नंतर असं म्हणतात किंवा त्याला सांगा भल्यानं भलाईनं वागावं, भल्याशी भलाईनं वागावं आणि टग्यांना अद्दल घडवावी. म्हणजे असं सांगितलं किंवा चांगल्या माणसाशी चांगलं वागावं आणि जी टगे असतात किंवा गुंड असतात त्यांच्याशी त्यांची अद्दलच घडवावी, म्हणजे त्यांना त्या भाषेतच प्रत्युत्तर करावं, त्यांना त्या भाषेतच प्रत्युत्तर करावं. पुढे असंही म्हणतात, माझ्या मुलाला हे पटवता आलं तर पहा, जिकडे सरशी तिकडे धावत सुटणाऱ्या भाऊगर्दीत सामील न होण्याची ताकद त्यानं कमवायला हवी. अब्राहम लिंकनचं ह्या पत्रातलं प्रत्येक वाक्य एक खूप काही सांगून जाते. एवढं मौल्यवान वाक्य आहे की वाचल्याच्या नंतर कळत येते, वाचल्याच्या नंतर कळत आहे. हे ज्यावेळेस अब्राहम लिंकन आपल्या पाल्याला ह्या गोष्टी शिक्षकाला शिकवायला सांगतात त्यावेळेस शेवटी असंही म्हणतात की भला माहीत आहे की ठीक आहे बाबा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नाही शिकवणं जमणार किंवा त्या गोष्टी तुम्हाला नाही पुरेपूर देणं होणार आहे, पण तरीही माझी अपेक्षा आहे की तुम्ही ह्या गोष्टी त्याला शिकवायचा प्रयत्न करा, तुम्ही त्याला ह्या गोष्टी शिकवायचा प्रयत्न करा. पुढं असंही म्हणतात, ऐकावं जनाचं अगदी सर्वाचं, ऐकावं जनाचं अगदी सर्वाचं, पण गाळून घ्यावं सत्याच्या चाळणीतून आणि फोलपट टाकून निक सत्व तेवढं स्वीकारावं. जमलं तर त्याच्या मनावर बिंबवा, जमलं तर त्याच्या मनावर बिंबवा, हसत राहावं उरातलं दुःख दाबून, हसत राहावं उरातलं दुःख दाबून आणि म्हणावं त्याला, आसू ढाळायची लाज वाटू देऊ नको, आसू ढाळायची लाज वाटू देऊ नको. काय होते माहीत आहे का, आत्ताचे पाल्य हे म्हणजे 10वी 12वीच्या मध्ये अभ्यासातून सपोज एखादा विषय कव्हर झाला नाही तर मनातल्या मनात खूप डिप्रेशन असतात, म्हणजे खूप डिप्रेशनमध्ये असतात. तर त्यावेळेस अब्राहम लिंकन सांगतात किंवा आपल्या पाल्यांनी आपल्या पालकाशी संवाद साधला पाहिजे, आपल्या पाल्यांनी आपल्या पालकाशी संवाद साधला पाहिजे. जे काय गोष्टी असतात त्या मनातल्या गोष्टी न दाबून ठेवता आपल्या पाल्याशी शेअर केल्या पाहिजे, सॉरी पालकाशी शेअर केल्या पाहिजे किंवा एखाद्या मित्रमैत्रिणीशी शेअर केल्या पाहिजे. यातून असं होणार झालं की मनातलं जे दडपण आहे ते कमी होणार झालं, मनातलं दडपण ते कमी होणार झालं. पुढे असंही म्हणतात, तुच्छतावाद्यांना तुच्छ मानायला, तुच्छतावाद्यांना तुच्छ मानायला आणि चाटुगिरीपासून सावध राहायला. स्वार्थी लोकापासून त्यांना सरळ सांगितलं की अब्राहम लिंकन असं म्हणतात, स्वार्थी लोकापासून त्यांनी खूप दूर राहायला शिकवा त्याला, स्वार्थी लोकापासून खूप दूर राहायला शिकवा त्याला. अजून असंही शिकवा किंवा तुच्छतावाद्यांना तुच्छ मानायला, तुच्छतावाद्यांना जे नीच विचारसरणीचे आहेत त्यांच्यापासून त्यांना दूरच राहायला शिकवा त्याला, त्यांच्यापासून दूरच राहायला शिकवा त्याला. पुढे अशीही मागणी करतात किंवा त्याला हे पुरेपूर समजावा की करावी कमाल कमाई त्याने, त्याला हे पुरेपूर समजावा की करावी कमाल कमाई त्याने, ताकद आणि अक्कल विकून, ताकद आणि अक्कल विकून, पण कधीही करू नये, पण कधीही करू नये, विक्रिय करू नये हृदयाचा आणि आत्म्याचा, पण कधीही विक्रिय करू नये हृदयाचा आणि आत्म्याचा. काय माहिती आहे का, लोकाला फसवून किंवा साईडच्या व्यक्तीला फसवून जर सपोज तुम्ही मोठं होत असाल तर ते तुमचा आत्मा भलेही मनाला ते चांगलं वाटत असेल पण ते आत्म्याला कधीच चांगलं वाटणार नाही. त्यांचं म्हणणं असंच आहे किंवा हृदयाचा आणि आत्म्याचा विक्रिय करू नये त्यानं, त्याला ही देखील शिकवा. पुढे असंही म्हणतात किंवा धिक्कार करणाऱ्याच्या झुंडी आल्या तरी, धिक्कार करणाऱ्याच्या झुंडी आल्या तरी कानाडोळा करायला शिकवा त्याला, धिक्कार करणाऱ्याच्या झुंडी आल्या तरी कानाडोळा करायला शिकवा त्याला. थोडक्यात साईडचे व्यक्ती काय म्हणतात, साईडचे व्यक्ती काय म्हणतात याकडे अजिबात त्यानं लक्ष देऊ नये. म्हणजे एवढंच सांगायचे किंवा साईडचा व्यक्ती काय म्हणन, लोक काय म्हणतील, जग काय म्हणतील याकडे त्यानं अजिबात लक्ष देऊ नये. एक पुस्तक आहे, त्या पुस्तकातलं एक वाक्य आहे, क्या कहेंगे लोग, सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग. संदीप माहेश्वरचं बुक आहे, त्या बुकवर त्यांनी म्हणजे सरळ सरळ हायलाईट केलेलं आहे की सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग. आपल्या मनात ही खंत असती की साईडचा व्यक्ती काय म्हणन, ह्याच्यात आपलं अर्ध आयुष्य निघून जाते. साईडचा व्यक्ती काय म्हणन याच्यामध्ये आपलं अर्ध आयुष्य निघून जाते. नंतर समजतंय की त्याला ह्या गोष्टीचं काहीच घेणं देणं नव्हतं, त्याला ह्या गोष्टीचं काहीच घेणं देणं नव्हतं. एवढंच सांगायचं किंवा साईडचा व्यक्ती काय म्हणन किंवा पुढचा व्यक्ती काय म्हणन याकडे अजिबात लक्ष देऊ नका. ओके, तुमच्या मनाला ज्या गोष्टी पटत्यात त्याच गोष्टी करा. तुमच्या मनाला ज्या गोष्टी पटत्यात त्याच गोष्टी करा. पुढे असंही म्हणतात, आणि ठसवा त्याच्या मनावर जे सत्य आहे आणि न्याय वाटते त्याच्यासाठी पाय रोवून लढत राहायला. सत्यासाठी नेहमी लढत राहा, सत्यासाठी नेहमी लढत राहा. भलेही समोर झुंडाच्या झुंडा म्हणजे गुंडाच्या झुंडी आल्या तरीही काही हरकत नाही, पण सत्यासाठी त्यानं पाय रोवून लढलं पाहिजे. पुढे असंही म्हणतात, त्याला ममतेनं वागवा पण, त्याला ममतेनं वागवा पण लाडावून ठेवू नका. त्याला ममतेनं वागवा पण लाडावून ठेवू नका. सध्याच्या कंडिशनमध्ये असं झालं आहे की पाल्यानं जेवण केलं नाही म्हणून आपले पालक स्वतःचा गॅजेट किंवा स्वतःचा मोबाईल हा आपल्या पाल्याच्या समोर यूट्यूब लावून किंवा डोरेमॉन लावून किंवा अजून काय ती परी लावून समोर ठेवतात आणि मोटू पतलू लावून आणि कर जेवण. मग हे पालकाला कळत नाही की पाल्याचं नुकसान किती आहे. ओके, पाल्याचं म्हणजे त्याच्या कोमल मनावर काय बिंबवायला हे त्यांना कळत नाही. फक्त त्यांना त्याच्यापासून सुटकारा भेटला हेच खूप महत्त्वाचं असते. त्यांना त्याच्यापासून सुटकारा भेटला हेच खूप महत्त्वाचं असते. पण पाल्ये त्या समोरच्या गोष्टीकडे बघून किती वाया जाणार आहे समोर हे पालकाला अजिबात कळत नाही. ओके, पुढे असंही म्हणतात, आगीत तावून सुलाखून निघाल्याशिवाय लोखंडाचं कणखर पोलाद होत नसतं. ओके, आगीत तावून सुलाखून निघाल्याशिवाय लोखंडाचं कणखर पोलाद होत नसतं, सरळ होत नाही. तुम्ही जेवढा संघर्ष मोठा असेल, तुमचा जेवढा संघर्ष मोठा असेल तेवढं तुमचं यश मोठं आहे. जेवढा संघर्ष मोठा असेल तेवढं तुमचं यश मोठं आहे. इथे एवढं सांगेन किंवा लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यास अंकुशाचं मार. जेवढ्या लहान वयात की कोमल वयावर चांगल्या गोष्टीचा प्रभाव पडायला पाहिजे त्या इथं आपल्या पालकापासून पाल्यावर पडत नाही आहे. पालकच जर स्वतःचा टाईम वाचवण्यासाठी आपल्या पाल्याच्या हातामध्ये मोबाईल देऊन त्याला म्हणजे काही अननेसेसरी गोष्टी बघायला लावत असतील तर ते पालकाचं सर्वात मोठं फेलियर आहे. पालकाचं सर्वात मोठं फेलियर आहे, तेच अब्राहम लिंकन सांगतात. पुढे असंही म्हणतात, अधीर व्हायचं धैर्य, अधीर व्हायचं धैर्य आणि धरला पाहिजे धीर त्यानं, अधीर व्हायचं धैर्य आणि धरला पाहिजे धीर त्यानं, जर गाजवायचं असेल शौर्य, जर गाजवायचं असेल, जर यशापर्यंत पोहोचायचं असेल तर खूप प्रामाणिकपणे आणि संयमानं ह्या सगळ्या गोष्टी सहन करायला पाहिजे. खूप प्रामाणिकपणे आणि संयमानं ह्या सगळ्या गोष्टी त्याने सहन करायला पाहिजे. पुढे असंही म्हणतात, आणखीही एक सांगत चला त्याला, आणखीही एक सांगत चला त्याला, आपला दृढ विश्वास पाहिजे आपल्यावर, आपला दृढ विश्वास पाहिजे आपल्यावर, तरच जडेल उदात्त श्रद्धा मानवजातीवर. ओके, हे खूप महत्त्वाचं वाक्य आहे. आपला दृढ विश्वास पाहिजे आपल्यावर, तरच जडेल उदात्त श्रद्धा मानवजातीवर. तुमचा स्वतःवर जर विश्वास नसेल तर तुम्ही समोरच्या व्यक्तीला काय मार्गदर्शन कराल किंवा समोरच्या व्यक्तीला काय खरं आणि काय खोटं असं काय सांगाल? ह्या वाक्याचा अर्थ खूप काही सांगून जातो. पुढे असंही म्हणतात, माफ करा गुरुजी, माफ करा गुरुजी, मी फार काही बोलतो आहे, मी फार काही बोलतो आहे, खूप काही मागतो आहे, खूप काही मागतो आहे, पण पहा जमेल तेवढं देत जा त्याला, जमेल तेवढं देत जा त्याला. माझा मुलगा भलताच गोड छोकरा आहे, माझा मुलगा भलताच गोड छोकरा आहे. ह्या पत्रामधून मी नंतर सांगतो, हे पत्र म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांना आवर्जून पाहायला पाहिजे किंवा आवर्जून वाचायला पाहिजे. ह्या पत्रामध्ये खूप काही मर्म आहे, ह्या पत्रामध्ये खूप काही मर्म आहे. एका पालकाची अपेक्षा काय असते आपल्या पाल्याकडून, ह्या पत्रामध्ये ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण ते पाल्याकडून नेहमीच पूर्ण होते अशातला भाग नाही आहे, पाल्याकडून नेहमीच पूर्ण होते अशातला भाग नाही आहे. त्यात पाल्याचाही दोष असतो आणि पालकाचाही दोष असतो, त्यात पाल्याचाही दोष असतो आणि पालकाचाही दोष असतो. यामध्ये शिक्षकाचा काही दोष नाही, शिक्षकाचा काही दोष नाही. शिक्षकाकडून जे काय अब्राहम लिंकननं मागणी केली आहे ती मागणी एकदम सार्थक आहे, एकदम सार्थक आहे. सध्याच्या कंडिशनमध्ये असलं पाल्य शिक्षकाकडून घडणं हे खूप काळाची गरज आहे. ओके भावांनो, विद्यार्थ्यांनो आणि महाराष्ट्रातल्या तमाम पालकांनो, जर हे पत्र आवडलं असेल तर खरंच एक लाईक करा, फक्त फक्त एकच लाईक करा, काही नाही. ह्या पत्रामधून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे एक चांगली प्रेरणा गेली पाहिजे, बस एवढाच उद्देश आहे. धन्यवाद.